आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अमेरिकेनं लादलेलं 50% आयात शुल्क ही भारतासाठी मोठी चिंतेची बाब नसल्याचं प्रतिपादन रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी केलंय. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, जागतिक बँकेच्या वॉशिंग्टनमधल्या बैठकीत ते बोलत होते. स्थानिक पातळीवर असलेल्या मागणीमुळे अमेरिकेनं लादलेल्या वाढीव आयात शुल्काचा परिणाम कमी होतो, असं त्यांनी सांगितलं. जागतिक अन्न दिवस आज पाळण्यात येतो. अधिक चांगलं अन्न आणि अधिक चांगलं भवितव्यासाठी सहयोग ही यंदाच्या दिवसाची संकल्पना आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आंध्र प्रदेशातील श्रीशैलम इथं श्री शिवाजी स्फूर्ती केंद्रम इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ध्यानस्थ मूर्तीला अभिवादन केलं. यावेळी पंतप्रधानांनी श्री शिवाजी स्फूर्ती केंद्रामधल्या शिवाजी महाराज यांच्या इतिहासाची ओळख करून देणाऱ्या शिल्प, प्रतिमा आणि मूर्तींची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन. चंद्राबाबू नायडू आणि पवन कल्याण उपस्थित होते. त्याआधी मोदी यांनी भ्रमरंबा मल्लिकार्जुन स्वामी वरला देवस्थानमला भेट दिली. राष्ट्रीय सुरक्षा रक्षक एनएसजीचा स्थापना दिवस साजरा होतो आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी यानिमित्त एनएसजीच्या कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलंय. देशरक्षणासाठी त्यांनी दाखवलेलं शौर्य आणि बलिदानानं राष्ट्राचं रक्षण करून अविचल पराक्रम आणि त्यागाचा सुवर्णमानक स्थापित केला असल्याचं शाह यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलंय. नवी दिल्लीत नुकत्याच झालेल्या भारत मोबाईल काँग्रेस 2025मध्ये नागपूरच्या व्हीएनआयटीतील इलेक्ट्रॉनिक्स आणि संचार अभियांत्रिकी विभागाचे प्राध्यापक आणि सर्वक्ष कम्युनिकेशन्स टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेडचे संस्थापक डॉक्टर प्रभात कुमार शर्मा यांनी भारताच्या डीपटेक नवाचार परिसंस्थेचा नवा चेहरा यावर सादरीकरण केलं. डॉक्टर शर्मा यांनी 6G संशोधन आणि स्वदेशी तंत्रज्ञान विकासातील भारताची वाढती प्रगती या विषयावर देखील चर्चा केली. त्यांचे सादरीकरण 6G startup consortium शोकेसचा एक भाग होतं. नागपूरचे भूषण ज्येष्ठ नाटककार पुरुषोत्तम दारव्हेकर यांच्या लोकप्रिय नाटकातील निवडक प्रवेशांच्या परिणामकारक अभिवाचनानं अनेक वर्षांनंतर प्रत्यक्ष नाट्यकृतींचं स्मरण करून दिलं. जिल्हाधिकारी कार्यालय आणि भाषा संचालनालय आणि विदर्भ साहित्य संघ ग्रंथ सहवास यांच्या संयुक्त विद्यमानं माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांच्या जन्मदिनानिमित्त वाचन प्रेरणा दिन काल साजरा करण्यात आला. त्यानिमित्त हे आयोजन करण्यात आलं. गडचिरोली जिल्ह्यातील मुरखेल, तालुका चामोर्शी इथले आदिवासी विद्यार्थी विशाल सुनील मेश्राम यांची इंग्लंडमधील नामांकित युनिव्हर्सिटी ऑफ ब्रिस्टल इथं MSc public policy या अभ्यासक्रमासाठी निवड झाली आहे. विशाल मेश्राम हे आदिवासी विकास विभागाच्या शासकीय वसतिगृह कोरेगाव पार्क, पुणे इथले माजी विद्यार्थी असून सध्या ते अझीम प्रेमजी विद्यापीठ, बेंगळुरू इथं पदवी शिक्षण घेत आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.